नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अगदी छोट्याशा कापडापासून खूप सुंदर असं पेन्सिल pouch. तुम्ही पेन पण ठेवू शकता याच्यामध्ये. तसेच मी pouch चे खूप सारे प्रकार दाखवलेले आहेत. मेकअप pouch आहे, ज्वेलरी pouch आहे, वेगवेगळ्या बांगड्या ठेवण्यासाठी pouch दाखवलेले आहे, वेगवेगळ्या प्रकारचे आणि वेगवेगळ्या साईजचे pouch चे व्हिडिओ दाखवलेले आहेत. तुम्ही नसेल बघितले तुमच्यासाठी मी कमेंट सेक्शनमध्ये लिंक देऊन ठेवते. मोबाईल pouch खूप सारे व्हिडिओ आहेत, तुम्ही नक्की बघा. आणि आजचा पण व्हिडिओ खूप छान आहे, अगदी पाच ते दहा मिनिटात बनवून तयार होते. प्लीज व्हिडिओ आवडला, युजफुल वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन आणि युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. तर चला मग जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या आयडियासाठी मी इथे फक्त एवढासा छोटूसा कपडा घेतला आहे काठाचा. तुम्ही याच्याऐवजी प्लेन घेतला तरी पण चालेल, जो तुमच्याकडे अवेलेबल असेल तो घेतला तरी पण चालेल. त्याचबरोबर बघा मी इथे गोणी पण कट करून घेतलेली आहे. तुम्ही गोणीऐवजी फॉर्म घेतला तरी पण चालेल. याची लांबी रुंदी इथे लिहिलेली पण आहे, तरी तुम्हाला एकदा मोजून दाखवते. तर बघा साडेआठ इंच याची रुंदी आहे आणि लांबी आहे दहा इंच. ठीक आहे, तर दहा बाय साडेआठ इंचाचा हा एक पीस आहे. सर्वात खाली अस्तरसाठी पण आपण एक कपडा टाकून घेऊया. तर अस्तर सर्वात खाली मध्यभागी गोणी आणि वरतून हा जो काही मेन फॅब्रिक आहे तो ठेवून घ्यायचा आहे आणि यावरती आपल्याला क्विल्टिंग करून घ्यायची आहे तिरप्या तिरप्या टिपा मारून. तर बघा इथे मी एका ठिकाणी टाचणी लावून घेत आहे, म्हणजे आपल्याला जे क्विल्टिंग करायचं आहे ना तेव्हा हा कपडा सरकतो इकडे तिकडे, त्यामुळे आपण कुठे कुठे टाचणी लावून घ्यायची म्हणजे स्टिचिंग करायला बरं पडतं. आणि मला अशा पण कमेंट येतात की खालचा जो अस्तरचा कपडा असतो ना त्याला चुने येतात, घोळ येतात. तर बरोबर आहे ताईंनो, कारण की जेव्हा आपण गोणीमध्ये ठेवतो त्यावेळेस येतं, त्यामुळे सांगते अस्तरचा कपडा थोडासा वाढव घ्यायचा गोणीपेक्षा, मेन फॅब्रिकपेक्षा, म्हणजे तो गोळा जरी झाला तरी आपल्याला कुठेही कमी वगैरे पडणार नाही. ठीक आहे, आणि यानंतर बघा आता एक्स्ट्राचा जो काही फॅब्रिक असेल तो आपण कट करून घेऊया. आता याचं क्विल्टिंग करून फायनल माप किती राहिलेलं आहे ते पण तुम्हाला एकदा मोजून दाखवते. तर बघा दहाला साधारणतः एक दोन लाईन कमी राहिलेले आहे आणि रुंदी आपली आठ ते सव्वा आठ इंच राहिलेली आहे. आता बघा जिकडनं आपली रुंदी आहे आठ इंच त्या साईडने मी हा भाग फोल्ड केलेला आहे. तुम्हाला माप पण मोजून दाखवते. बघा ही लांबी आहे आपली दहा इंच आणि जिकडनं फोल्ड केला तो भाग आहे चार ते सव्वा चार इंच. ठीक आहे, आता चारही कॉर्नरला आपल्याला इथे एक बाय एक इंचाचा जो चौकोन आहे ना तो ड्रॉ करून घ्यायचा आहे या पद्धतीने. बघा एकदम इंच टेपने पण जवळून दाखवत आहे, व्हॉइस ओव्हर देऊन पण सांगत आहे आणि स्क्रीनवरती पण मापं दिलेली आहेत. आता मी इथे अगोदर टाचणी लावून घेत आहे, म्हणजे आपल्याला कटिंग करताना हा भाग इकडे तिकडे सरकू नये यासाठी. बघा चारही कॉर्नरला आपण इथे एक बाय एक इंचाचा चौकोन ड्रॉ केला आणि जशी मार्किंग केली तशीच आपण याची कटिंग पण करून घेत आहोत. आणि हा डबल कपडा असल्यामुळे कधी कधी कट होत नाही, तर तुम्ही व्यवस्थित काळजीपूर्वकच कट करून घ्या, नाही तर कधी कधी काय होतं जास्तीचा कपडा कट होऊ शकतो त्यामुळे. ठीक आहे, आता टाचणी आपण काढून घेऊ.
इथे पण थोडासा टाचणी काढून घेतल्याच्या नंतर बघा ओपन पार्ट केल्याच्या नंतर अशा पद्धतीने तो दिसणार आहे. आता इकडनं बघा आपली आठ इंच लांबी राहिलेली आहे, त्या साईडने आपल्याला इथे झीप घ्यायची आहे. तर झीप मी इथे आठ इंचापेक्षा थोडीशी वाढव घेणार आहे, कारण की याच्यामध्ये आपलं अजून रनर वावायचं बाकी आहे, त्यामुळं रनर वावण्यासाठी लागतं. आणि बघा झीपची राईट साईड कापडाच्या बाजूने ठेवलेली आहे आपण आणि रॉंग साईड वरतून आहे. या पद्धतीने स्टिच करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला या झीपवरती दाबटीप पण देऊन घ्यायची आहे. अगदी स्टेप बाय स्टेप दाखवत आहे, म्हणजे तुम्हाला शिवताना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. ठीक आहे, जसं इकडनं स्टिच केलं सेम त्याच पद्धतीने या साईडने पण आपण ही जी झीप आहे ती स्टिच करून घेऊया. व्यवस्थित पकडायचं आहे आणि यावरतीच स्टिच करून घ्यायचं आहे या पद्धतीने. त्यानंतर आपल्याला ही झीप ओपन करून घ्यायची आहे आणि इकडनं पण आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. त्यामुळेच आपण रनर अगोदर नाही ओवलं, आता नंतर ओवून घेऊ दाबटीप देऊन झाल्याच्या नंतर. ठीक आहे, आणि मी इथे झीप पाच नंबरची घेतलेली आहे, तर रनर पण मी इथे पाच नंबरचंच घेतलेलं आहे. तुम्ही जितक्या नंबरची झीप घेतली असेल तितक्याच नंबरचं रनर घ्यायचं. एका साईडने ओवून घेतल्याच्या नंतर इकडनं थोडंसं कट करायचं, म्हणजे खालीवर भाग पाहिजे रनर होताना, तेव्हा मग ते इझिली ओवल्या जातं. कधी कधी लवकर ओवल्या जातं, कधी कधी वेळ पण लागतो. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मी हे जे रनर आहे ते पण ओवून घेतलेले आहे. तर एक्स्ट्राची झीप कट केली आणि हा जो पार्ट आहे हा आपण रॉंग साईडला टर्न करून घेऊया. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करत चला. तसेच तुम्ही व्हिडिओ कोणत्या गावातून शहरातून बघता ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मलाही कळेल माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहे. तर बघा रॉंग साईडला टर्न करून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला इथे कडेचा हा जो पार्ट आहे ना तो स्टिच करून घ्यायचा आहे दोनही कडेकडेने. आणि इथे पण मी बघा लॉकची टीप देऊन घेतली आणि दोन्ही साईडने आपण ही जी मशीन मागे पुढे करत आहे ना अगोदर लॉकची टीप देऊन घेऊ आणि थोडासा एक्स्ट्राचा फॅब्रिक येतो मी कट केला. त्यानंतर आपल्याला इथे चारही कॉर्नर अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचे, पण त्या अगोदर मी इथे एक हँडल तयार करणार आहे. तर हँडलसाठी मी इथे पाच बाय दोन इंचाचा हाच एक काठाचा कपडा घेतलेला आहे. तुम्ही कोणताही कपडा घेऊ शकता जो तुमच्याकडे अवेलेबल असेल तो. आणि त्याचा आपल्याला अशा पद्धतीने दोन्हीकडेने फोल्ड करायचं, मध्यभागी एक फोल्ड करून असं हे जे हँडल आहे ते आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर हँडल स्टिच करून झाल्याच्या नंतर आपल्याला ते अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे. आणि जो फोल्ड भाग आहे तो आपल्याला मध्ये घालून घ्यायचा आहे. व्यवस्थित बघा जो फोल्ड केलेला पार्ट आहे तो मी मध्यभागी लोटून देत आहे आणि वरतून अशा पद्धतीने आपल्याला हा पकडून यावरती बरोबर झीपवरतीच ठेवायचा आहे तो हँडलवाला पार्ट आणि इथे आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हे अवघड वाटत असेल तर तुम्ही इथे अगोदर टाचणी लावून घेऊ शकता, म्हणजे कसं स्टिच करताना आपल्याला अडचण येणार नाही. आणि यावरतीच आपण आता स्टिच करून घेऊ आणि राहिलेले चारही कॉर्नर पण तसेच स्टिच करू. इकडनं झीप ओपन होती तर इकडनं पण मी अगोदर टाचणी लावून घेतली, म्हणजे आपल्याला तो पार्ट पण जो कॉर्नर आहे ना तो स्टिच करायला कम्फर्टेबल जाईल किंवा सोपं जाईल त्यासाठी. आणि यावरती मी पुन्हा डबल टिप पण देऊन घेत आहे, म्हणजे व्यवस्थित असं पक्कं राहील ते. ठीक आहे, इथे पण लॉकची टिप देऊन घेतली बघा सुरुवातीला आणि एंडिंगला, आणि एक्स्ट्राचं फॅब्रिक कट केलं. आणि इकडच्या साईडने पण बघा सेम त्याच पद्धतीने आपण हे जो कॉर्नर आहे तो स्टिच करून घेऊया.
आणि इथे मी ठिकठिकाणी लॉकचे टिपा देते आणि डबल टिप पण देत असते, म्हणजे आपलं जो काही आपण बनवत असतो कंटेंट ते जास्त दिवस टिकावं यासाठी. तर बघा चारही कॉर्नर आपले अशा पद्धतीने स्टिच करून झालेले आहे. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो चारही कॉर्नर आपण स्टिच करून घेतलेले आहे. आता यानंतर आपल्याला ही झीप आहे ती ओपन करून घ्यायची आणि हा भाग राईट साईडला टर्न करून घेऊया. आणि बघा किती झटपट असं आपलं अगदी कमीत कमी वेळामध्ये आणि झटपट असं आपलं हे शिवून तयार होणारं pouch आहे. कोणताही कापड घेतलं तरी पण सुंदर असं लुक येतो याचा आणि शिवायला पण खूप सोपं आहे. तर बघा चारही कॉर्नर मी व्यवस्थित बाहेर काढून घेतलेले आणि इथे हँडल पण दिलं होतं झिपच्या तिथे आपण. आणि आतमधून पण बघा अगदी फिनिशिंग सहित आपले हे जे pouch आहे ते रेडी झालेलं आहे शिवून. आणि बघा अशा पद्धतीने ते दिसत आहे, किती झटपट असं शिवून तयार झालेलं आहे. तर तुम्ही याच्यामध्ये पेन पेन्सिल ठेवू शकता. शाळेत शाळेतील मुलांसाठीच खास आपण हे बनवलेलं आहे बघा या पद्धतीने. ठीक आहे, पेन्सिल pouch पेन pouch बनवून आपलं तयार झाले आहे. आणि बघा किती छोट्याशा कापडापासून आपण हे बनवलेलं आहे. त्याचबरोबर बॉटमच्या साईडने पण बघा आणि किती छोट्याशा कापडापासून आपण हे अगदी झटपट पाच मिनिटात बनवून तयार होणारं pouch आहे ते मी तुम्हाला बनवून दाखवलेलं आहे. तर मैत्रिणींनो कशी वाटली तुम्हाला आपली आजची ही आयडिया ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.